SANGLI जिल्हा बँकेच्या 219 शाखांची 48 अधिकाऱ्यांकडून चौकशी, अनेक घोटाळे उजेडात येण्याची शक्यता. SANGLI जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील जिल्ह्यातील 219 शाखात कशा प्रकारे अपहार झाला आहे का याबाबतची तपासणी करण्यासाठी 6 पथके तयार केलेली आहेत. अधिकारी आणि कर्मचारी अशा 48 जणांकडून काल गुरुवारपर्यंत जिल्ह्यातील विविध शाखांमध्ये चौकशी सुरू केली आहे आणि या तपासणीचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. SANGLI जिल्हा बँकेतील शेतकऱ्यांच्या खात्यावर शासनाकडून विविध प्रकारचे अनुदान, विमा रक्कम देण्यात येते. ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात पाठवली जाते. यातील अनेक खात्यांवरील रक्कम काढली जात नाही. अनेक वर्षांपासून कोट्यवधी रुपयांची रक्कम तशीच पडून आहे. या रकमेचा अपहार करून ती काढण्यात आल्याचा प्रकार तासगाव मार्केट यार्ड शाखेत पुढे आलेला आहे. त्याशिवाय यानंतर निमणी सिद्धेवाडी येथेही असा प्रकार झाल्याचं निष्पन्न झालं आहे. त्यानंतर संचालक मंडळाची तातडीची बैठक घेण्यात आली. 3 कर्मचाऱ्यांचं निलंबन करून त्यांच्यावर फौजदारी कारवाई करण्याचा निर्णय घेण्यात आला. याशिवाय अशा पद्धतीने अपहार इतरत्र झालेला आहे का याची तपासणी करण्यासाठी 48 अधिकारी कर्मचारी यांची 6 पथकं तयार करण्यात आली. ही पथकं गुरुवारपासून 4 दिवस विविध शाखांमध्ये भेटी देऊन तपासणी करणार आहेत. तपासणीचा अहवाल आल्यानंतर पुढील कारवाई करण्यात येणार आहे. सार्वजनिक सुट्टीचा गुरुवारी दिवस असूनसुद्धा जिल्हा बँकेचे अधिकारी कर्मचारी हे कामावर हजर होते. त्यांनी अनुदान आलेल्या खात्याची तपासणी सुरू केलेली आहे. पुढील 4 दिवस ही तपासणी सुरूच राहणार आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.